Audio Jungle. Audio Jungle.
अंतर्भाव होतो. त्यामुळे फक्त एकाच जातीची किंवा एकाच समुदायाची तळी उचलून या देशात सत्ता चालवणे तर फार दूरच गोष्ट आहे. एक साधी दुकानही कुणी चालू शकत नाही. विश्वास नसेल तर प्रयोग करूनच पहा. एखाद्या दुकानावर अशी पाटी लावून बघा की या दुकानात फक्त अमुक जातीच्याच ग्राहकांना येण्याची परवानगी आहे. बघा मग किती दिवस ते दुकान चालतंय. अशा जातीवादी दुकानावर परजातीय तर सोडाच, स्वजातीचे लोक देखील फारसे फिरकणार नाहीत. कारण अशा प्रकारच्या विकृत विचारसरणीच्या लोकांना भारतीय माणूस अजिबात थारा देत नाही. इथे ज्यांना कुणाला राज्य करायचे आहे त्यांना सर्वांना सोबत घेऊन चालणे अनिवार्य ठरते. म्हणूनच आपण बघतो की आजही जे राजकीय पक्ष विरोधी बाकावर बसलेले असताना फार टोकाची भूमिका घेत होते, ते सत्तेवर आल्यानंतरही थोडी सहिष्णू व सर्वसमावेशक भूमिका घेतात. काही पक्ष सत्तेवर आल्यानंतरही टोकाची भूमिका घेत होते, पण त्यांना भविष्यात ज्या आव्हानांना सामोरे जावे लागते त्यातून धडा घेऊन त्यांनी आज सर्वसमावेशी भूमिका घेतलेली आपल्याला आढळते. धन्यवाद. सुंदर म्हणजे सहिष्णुतेचा विचार कशा पद्धतीचा आहे, सहिष्णुता कशा पद्धतीने जागली पाहिजे, सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माचे लोक या भूमीवर गुण्या गोविंदाने कसे नांदले पाहिजेत याचाच उहापोह या पुस्तकामध्ये केलेला आहे. नौशाद सरांनी एक सुंदर अशा प्रकारचं पुस्तक लिहिलं, त्याचं आज उद्घाटन झालं, त्याचं आज प्रकाशन झालं, असं आपण या ठिकाणी निश्चित क्लिअर करतो आणि या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद. या पुस्तकाचं नाव शिवराय आणि मुस्लिम समाज असं हे पुस्तक आहे, त्याचे लेखक आहेत नौशाद सर. चला या खाली.
आस्ते कदम, आस्ते कदम.
आता ज्यांचा कार्यक्रम त्यांनी लोकांनी पुढे या.
महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टविधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराज महाराजाधिराज श्रीमंत श्री योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आज सादरीकरणामध्ये जैतून उच्च प्राथमिक शिव जीवन चरित्रपट मराठा हायस्कूल चौरा, मराठा हायस्कूल चौराचे विद्यार्थी या ठिकाणी एक नाटिका सादर करणार आहेत शिव जीवन चरित्रावर.
दे भूमीस आहुती. तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी. तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी. करुणी पार गनिमावर दे भूमीस आहुती.
इंद्रजिनी जंब पर वाघवसु अंब पर रावण स रंब पर रघुकुल राज है. पवन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, द्विजराज है, द्विजराज है.
हृदयात माऊली ऐकीस सावली गडकोट रावणी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा गडदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
शिष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो.
गावा दृढ पर चीता मृगझुंड पर भूषण तुंड पर जैसे मृगराज है.
तेजतम अंश पर, कर्ण कंस पर, दो मलिच्छ वंश पर सेन शिवराज है.
राजे लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. पुढे वा राजे. विशाळगडावर पोहोचल्यावरती तोफांचे 5 बार द्या. तोपर्यंत या घोडखिंडीत अडकून ठेवतो कधी.